नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप वर्ग पाचवा यामध्ये मराठी या विषयामध्ये एक छोटासा आपल्याला भाग येतो, तो म्हणजे प्राणी आणि त्यांचे घरदर्शक शब्द. आता प्राणी म्हटले किंवा पक्षी म्हटले की त्यांना घराची आवश्यकता असते, निवाऱ्याची आवश्यकता असते. जशी माणसाला आवश्यकता असते तशीच या प्राण्यांना सुद्धा आवश्यकता असते. आता यातील काही प्राणी पक्षी असे असतात की ते त्यांचा जो निवारा असतो तो नैसर्गिकरित्या निवडतात, म्हणजे निसर्गाने जो तयार केलेला असतो तो तो निवडत असतात. पण काही असे प्राणी आणि पक्षी असतात की जे स्वतःचा निवारा स्वतः तयार करतात. जसं की माणूस, आपण आपला निवारा स्वतः तयार करतो, तसे अनेक प्राणी पक्षी असतात की जे स्वतःचा निवारा स्वतः तयार करतात. तर आता आपण त्यापैकीच काही प्राणी पक्ष्यांचे निवारे पाहणार आहोत. त्यामध्ये बघा, उंदीर हा अगदी छोटासा प्राणी आहे. उंदराचा निवारा आहे बीळ. आपल्याला माहिती आहे उंदीर हा बिळामध्ये राहतो. काही मुलं म्हणतात उंदीर घरामध्ये राहतो. उंदीर जरी आपल्या घरामध्ये आपल्याला दिसत असला तरी त्याचा जो निवारा आहे तो बीळ हा आहे. आणि त्याच्या आपल्या घरात तो कशासाठी येतो, तर काही ज्या त्याच्या खाद्यपदार्थ असतील तर ते शोधण्यासाठी तो येत असतो, पण त्याचा निवारा आहे बीळ. त्यानंतर कावळ्याचा निवारा आहे घरट्यामध्ये. कोंबडीच्या निवाऱ्याला म्हणतात खुराडे. बैल आणि गाय किंवा म्हैस हे जे आपले पाळीव प्राणी आहेत नेहमीचे, तर ते राहतात गोठ्यामध्ये, त्यांच्या निवाऱ्याला गोठा म्हणतात. कोळी, आता कोळी म्हणजे काय, तर कोळी बघा ही आपल्या घरामध्ये भिंतीवर जाळं तयार करत असते. कन्फ्यूज व्हायचं नाही, असं लक्षात ठेवायचं की कोळी कुठं असते, घरामध्ये असते. मग ती काय तयार करते, तर जाळे तयार करते. मग कोळीचा निवारा कुठला झाला, तर जाळे. जाळे हा कोळीचा निवारा झाला. त्यानंतर घोडा. घोड्याच्या निवाऱ्याला दोन शब्द असतात, एक म्हणजे पाग आणि दुसरं म्हणजे तबेला. पाग आणि तबेला हे दोन शब्द वेगळे वेगळे आहेत, पण हे घोड्याच्या निवाऱ्यासाठी वापरले जातात. वाघ, वाघाची असते गुहा आणि जाळी. त्याचप्रमाणे सिंहाची सुद्धा असते गुहा, पण इथे जाळी हा जो शब्द आहे हा फक्त वाघासाठी आहे आणि गुहा जो शब्द आहे तो वाघ आणि सिंह या दोघांसाठी कॉमन आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. आता पुढे बघा, मुंगी आणि साप. याच्या बाबतीत आपण एक म्हण सुद्धा ऐकली आहे की आयत्या बिळात नागोबा, है ना. तर मुंगी आणि साप यांचं जे आता बिळात जरी म्हटलं असलं ना, काही मुलं ना कन्फ्युज होतात की आयत्या बिळात नागोबा, मग साप बिळात राहतो. नाही, सापाचं जे निवारा आहे तो वारूळ सांगितलेला आहे, बरोबर आहे. मधमाशाचे असते पोळे, माणसाचे असते घर. पोपटाचा जो नैसर्गिक निवारा आहे तो आहे ढोली. ढोली म्हणजे ही मोठं एखाद्या झाडाचं खोड असेल त्यामध्ये ती पोखरून घेत नैसर्गिकरित्या ती तयार झालेली असते ढोली, त्यामध्ये पोपट राहत असतो. आणि पिंजरा जो काय असते तर तो मानवनिर्मित असतो, म्हणजे माणसाने तयार केलेला असतो. जे पोपट पाळल्या जातात घरामध्ये त्याला जो निवारा असतो तो त्याला म्हणतात पिंजरा. अदरवाईज पोपटाचा जो नैसर्गिक निवारा आहे त्याला म्हणतात ढोली. चिमणीचे घरटे, पक्षाचे घरटे, हत्तीचा हत्तीखाना किंवा अंबारखाना. आता लक्षात कसं ठेवायचं, तर हत्तीचा हत्तीखाना. मग मुलं काय करतात की एकच शब्द लक्षात ठेवायचा, हत्तीचा हत्तीखाना. मग दुसरा पण शब्द आपण कठीण असला तरी लक्षात ठेवायचा. आपण लहानपणापासून शिकलो की अंबारीचा अ, मग अंबारी कशावर असते, तर हत्तीवर असते. मग याच्यावरून लक्षात ठेवायचं की हत्तीसाठी हत्तीखाना आणि अंबारखाना हे दोन शब्द असतात. त्यानंतर घुबडाची असते ढोली. जशी पोपटाची ढोली असते त्याचप्रमाणे घुबडाची सुद्धा ढोली असते. आणि त्यानंतर आहे सुगरण. सुगरणीचा खोपा. आपण म्हणतो सुगरणीचा खोपा, हे बऱ्याच वेळा आपण ऐकलेलं असते. सुगरण बघा, सुगरण हा असा पक्षी आहे एक की त्याचं जे खोपा, ती घरटं विणण्याची पद्धत आहे ना, ती फार एक विशिष्ट पद्धतीची असते आणि त्याच्या घरट्याला म्हणतात खोपा. तर एवढं लक्षात ठेवा, एवढं पाठ करा. अगदी छोटासा टॉपिक आहे, एकदा पाठ होणार नाही तर दोन तीन वेळेस वाचून वाचून आपल्याला पाठ करून घ्यायचा आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा चॅनलला. धन्यवाद.